नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा तुमच्या सगळ्यांचं एकदा स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण टरबूज लागवडीसाठी भेसळ डोस देणार आहोत मित्रांनो. तर काय काय भेसळ डोस राहणार आहे हे बघा मित्रांनो. ही अशी आम्ही कालवतो भेसळ डोस आणि ह्या पिशव्या आहेत मित्रांनो भेसळ डोसच्या. हे बघा, पहिला आम्ही घेतलं आहे टाटा कंपनीचं जिओ ग्रीन, त्यानंतर दुसरं आहे RCFचं पोटॅश, तिसरं इफकोचं DAP, चौथं आहे सॉईल लिंबुळी पेंट मित्रांनो. तर हे असं आमचं टरबूज लागवडीच्या अगोदरचं संपूर्ण नियोजन आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता हा आमचा प्लॉट आहे. प्लॉट दाखवा त्यांना, हा प्लॉट आहे आमचा. हे खत टाकायचं मित्रांनो. टरबूज लागवडीमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे भेसळ डोस. आणि भेसळ डोस मित्रांनो कधीही विचार करून टाकली पाहिजे, कोणती टाकायची काय टाकायची. तर हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही जर भेसळ डोस टाकली तर ही पद्धत व्यवस्थित आहे मित्रांनो. भेसळ डोस तुम्ही ठिबकद्वारे ड्रेचिंग करू शकत नाहीत, त्याला असं तुम्हाला या बेडवरती टाकावंच लागणार आहे मित्रांनो. आणि यानंतर आपण याच्यावरती मल्चिंग हातरणार आहोत. तर बेसळ डोसमध्ये काय काय घेतलेलं तुम्हाला लक्षात आलं का मित्रांनो? परत एकदा सांगतो, टाटा कंपनीचा जिओ ग्रीन घेतलेला आहे आम्ही, इफको कंपनीचं पोटॅश घेतलेला आहे, त्यानंतर DAP घेतलेला आहे आणि सॉविल कंपनीचं लिंबोळी पेंट घेतलेले आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आम्ही हे बेसल डोसचं नियोजन केलेलं आहे मित्रांनो. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.